नमस्कार, मी महेश पवार, सावित्रीबाई फुले महिला मंडळाच्या वतीने आपले SPMM knowledge institute या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करीत आहे. हे चॅनल सुरू करण्याचं मुख्य उद्दिष्ट की विविध विषयांचे माहितीपर व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवणे व आपल्या ज्ञानामध्ये वृद्धी करणे हे आहे. आज आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये आपण सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल थोडक्यात माहिती आणि त्यांनी लिहिलेल्या काही कवितांमधील थोडा भाग आपल्यासमोर ठेवत आहे. ही माहिती महाराष्ट्र साहित्य मंडळ यातील सावित्रीबाई फुले समग्र वाङ्मय मधून घेतलेली आहे. सावित्रीबाई फुले, जन्म 3 जानेवारी 1831, निधन 10 मार्च 1877. सावित्रीबाई फुले जीवन, कालपट आणि कार्य. 3 जानेवारी 1831 सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगाव या गावी जन्म झाला. 1840 ज्योतिराव फुले यांच्याबरोबर विवाह. 1841 शिक्षणास प्रारंभ. 1847 नॉर्मल स्कूलमधून शिक्षक प्रशिक्षण. 1 जानेवारी 1841 पुणे येथील भिडेवाड्यात मुलींच्या पहिल्या शाळेची स्थापना. सावित्रीबाई शिक्षिका झाल्या. 1 मे 1849 पुणे येथील उस्मान शेख यांच्या वाड्यात प्रौढांच्या शाळेची स्थापना आणि सावित्रीबाईचे अध्यापन कार्य याची सुरुवात झाली. 1849 ते 50 पुणे, सातारा, नगर या जिल्ह्यात शाळांची स्थापना आणि त्यातील काही शाळात शिक्षिका म्हणून कार्य. 1849 शूद्र अतिशूद्र यांच्या शिक्षणासाठी पती ज्योतिबांबरोबर गृहत्याग. 1852 शाळांची तपासणी व आदर्श शिक्षिका म्हणून अभिप्राय. 12 फेब्रुवारी 1853 मेजर कँडी यांच्या हस्ते फुले दाम्पत्याचा विश्रामबाग वाड्यात गौरव आणि सर्व शाळांचा एकत्र पार पाडलेल्या कार्यास समारंभ. सावित्रीबाई यांनी लिहिलेल्या काव्यफुले या कविता संग्रहातील कविता सादर करीत आहे. कवितेचं नाव आहे तेच संत.
वाचे उच्चारी तैसी क्रिया करी, तीच नरनारी पूजनीय. सेवा परमार्थ पाळी व्रत सार्थ, होई कृतार्थ तेच वंद्य. सुख दुःख काही स्वार्थपणा नाही, परहित पाही तोच थोर. मानवाचे नाते ओळखती चेते, सावित्री वंदते तेच संत. सावित्रीबाईंनी आपल्या गावाबद्दलची माहिती त्यांच्या काव्यफुले या कविता संग्रहामध्ये 1854 मध्ये त्यांनी दिलेली आहे. ही कविता त्यांनी माझी जन्मभूमी म्हणून लिहिलेली आहे. त्यातील काही भाग आपण इथं प्रस्तुत करत आहोत. नायगाव हे माझे माहेर, जुनाट गाव खेडे, तयाचे छान गीत पवाडे. रामकालीन होती माकडे, पांडवांचे कोल्हे, पुढे ते रट्टवंशी झाले. शिवप्रभूंनी राज्य स्थापिले, कुणबी मराठ्यांचे स्वराज्य झाले लोकहिताचे. नायगाव खेडे सुखसमृद्धीचे असे, चालवी पाटीलकी कारभारी नेवसे. याच कुळामध्ये मी नारी जन्म घेतसे, अशी जन्मभू मला वंदनीय, प्रेम तियेवर जडे, गातसे तिचे गीत चोकडे. अशा पद्धतीने त्यांनी माझी जन्मभूमी या कवितेत त्यांच्या गावाचा उल्लेख केलेला आहे. ज्योतिबांच्या बद्दलची सावित्रीबाईंनी लिहिलेली कविता, त्यांच्या कवितेचं नाव आहे ज्योतिबाचा बोध. त्यातील काही ओळी आपल्यासमोर सादर करीत आहे. स्वामी ज्योतिबांच्या लागे मी चरणी, त्यांची गोडवाणी मनी घुमे. महार मांगांची करीते मी सेवा, आवडीच्या देवा स्मरुनिया. सेवा सत्यधर्म देई समाधान, ठेवी शांत मन आपले रे. ज्योतिबाचे बोल मनात परसा, जीवाचा आरसा पाहते मी. सेवेच्या भावाने सेवा जे करीती, धन्य पावती मानवात. ऐसा बोध देती अनुभवे ज्योती, मनात ठेवीती सावित्री मी. सावित्रीबाईंनी शिक्षणाचे महत्त्व त्यांच्या शूद्रांचे दुखणे या कवितेतून मांडलेले आहे. या कवितेतील काही ओळी तुमच्यासमोर मांडत आहे.
2000 वर्षांचे शूद्रांचे दुखणे लागले, ब्रह्मविहित सेवेचे भूदेवांनी पछाडले. अवस्था पाहुनी त्यांची होय शब्दी मन उठे, सुलभ मार्ग कोणता काय विचारी बुद्धी अटे. शूद्रांना सांगण्याजोगा आहे शिक्षण मार्ग हा, शिक्षणाने मनुष्यत्व पशुत्व हाटते पहा. सावित्रीबाईंनी नवस या कवितेतून त्यांचे विचार प्रकट केलेले आहेत. कविता नवस. गोट्याला शेंदूर फासुनी तेलात, वसती देवात दगडतो. म्हसोबा खेसोबा भयंकर देव, तयावर भाव ठेवूनिया. नवस करीती बकरू मारीन, नवस फेडीन बाळ जन्मी. धोंडे मुले देती नवसा पावती, लग्न का करीती नारी नर. सावित्री वत्से करुणी विचार, जीवन साकार करुनी घ्या. सावित्रीबाईंनी त्यांच्या इंग्रजी शिका या कवितेमधून इंग्रजीबद्दलचं महत्त्व अधोरेखित केलेलं आहे. कविता इंग्रजी शिका. स्वावलंबनाचा उद्योग प्रपंच, ज्ञानधनसंच करियले. विद्येविन गेले वाया गेले पशु, स्वस्थ नका बसू विद्या घेणे. शूद्र अतिशूद्र दुःख निवाराया, इंग्रजी शिकाया संधी आली. इंग्रजी शिकुनी जातीभेद मोडा, भटजी भारुडा फेकुनिया.